MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
डब्ल्यू सी एल निलजई खान परिसरात ओबी कोसळल्याने अपघात. स्कॉर्पिओ आणि ट्रक ढिगाऱ्यात अडकले. चार तरुण थोडक्यात बचावले. घुग्घुस परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे सोमवारी संध्याकाळी पाच वाजता डब्ल्यू सी एल वणी परिसरातील निलजई खान परिसरात मोठा अपघात झालाय. उकणीकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याच्या कडेला असलेला ओव्हरबर्डन ढिगारा अचानक कोसळला. मातीचा ढिगारा रस्त्यावर इतक्या वेगाने पसरला की अठरा सिक्सर घेऊन जाणारा एक स्कॉर्पिओ आणि तेथून जाणारा ट्रक त्यात पूर्णपणे गाडला गेला. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे आणि त्याचे दृश्य सोशल मीडियावर व्हायरल झाले आहे. स्कॉर्पिओ स्वाराचे प्राण वाचले. प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की स्कॉर्पिओमध्ये बसलेले चार तरुण मागच्या दारातून कसेबसे बाहेर पडण्यात यशस्वी झाले, त्यामुळे त्यांचे प्राण वाचले. हे सर्व तरुण उकणी गावातील रहिवासी असल्याचे सांगितले जात आहे. तथापि त्यांचे वाहन पूर्णपणे मातीत गाडले गेले. त्याचवेळी ढिगाऱ्यात अडकलेले अठरा सिक्सर घेऊन जाणारा ट्रक वंदना ट्रान्सपोर्टचा आहे. रस्ता बंद, डब्ल्यू सी एल कर्मचाऱ्यांवर परिणाम. या अपघातानंतर निलजई घुग्घुस रस्ता पूर्णपणे बंद आहे. दुसऱ्या शिफ्टमध्ये खाणीत पोहोचलेल्या अनेक डब्ल्यू सी एल कर्मचाऱ्यांना व्यवस्थापनाने दुसऱ्या मार्गाने मनुष्यबळ बसेसद्वारे घरी पाठवावे लागले. सध्या रस्त्यावर वाहतूक बंद आहे. युद्ध पातळीवर मदत कार्य. डब्ल्यू सी एल व्यवस्थापनाने तातडीने मदत आणि मलबा हटवण्याचे काम सुरू केले आहे. जड यंत्रसामग्रीच्या मदतीने रस्त्यावरील मातीचा डोंगर हटवण्याचे प्रयत्न सुरू आहे. रस्ता लवकरच कार्यान्वित करण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचे अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे, परंतु मुसळधार पावसामुळे कामात अडथळा येत आहे.